राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समिती सोयाबीनच्या आजचे दिवशीचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला आज सर्वाधिक 5700 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावात मोठी वाढ झाल्याचं चित्र त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. वाशिम मार्केटसोबतच त्या ठिकाणी जालना मार्केट असेल, लातूर मार्केट असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर बाजार समिती असेल, अहिल्यानगर बाजार समिती असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. पहा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा 1379 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 4500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज राज्यामध्ये वाशिम बाजार समितीत 5700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 1970 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 3800 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो आज चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4780 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा 11,206 क्विंटल. आवक सर्वाधिक या ठिकाणी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतो 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर कोण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक दिली बघा 3198 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4695 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी मलकापूर. आवक दिली बघा 900 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 3950 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज मलकापूर सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला 4450 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर त्या ठिकाणी जिंतूर. आवक दिली बघा 1275 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज जिंतूर सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला 4740 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, बघा यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी जालना. आवक दिले बघा 4326 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3550 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज जालना मार्केटमध्ये सोयाबीनला 5200 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, बघा यापुढील बाजार समितीची आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी बाभुळगाव. आवक झाली बघा 1900 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 3581 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज बाभुळगाव सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला 4800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पहा यापुढील बाजार समिती जी काय आहे ती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा 1175 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3765 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4550 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पहा पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक झाली बघा 2029 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3100 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज अहिल्यानगर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4680 रुपये प्रति क्विंटल.